नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे यासाठी आलेला आहे, आपण एका लीगल कायदेशीर मुद्द्यावर विचार आणि विमर्श करणार आहोत, चर्चा करणार आहोत. या संदर्भात आज मी तुमच्यापुढे आलेला आहोत. मित्रांनो, माझ्या मित्रासोबत एक अशी घटना घडली की त्यांच्या वडिलानं त्यांचा लहान भाऊ लहान असतानाच एक जमीन खरेदी केली होती आणि तो लाडाचा असल्यामुळं ती जमीन त्यांच्या नावे लहानपणीच खरेदी खत करून दिलं, परंतु पैसा हे त्यांच्या वडिलानं लावला होता. कालांतरानं त्यांचे वडील आई एक्सपायर झाले. आधी आई एक्सपायर झाली, नंतर वडील एक्सपायर झाले आणि एकत्र कुटुंब मालमत्ता ज्यावेळेस ती विभाजन करण्यात आली त्यावेळेस त्यांचा लहान भाऊ हा बदलला आणि तो म्हणाला की ही प्रॉपर्टी माझ्या नावे आहे, म्हणून मी स्वतंत्र, हिच्यात कोणाचाही हिस्सा असणार नाही, परंतु जी वारसा हक्कात वडिलाच्या नावे असलेली प्रॉपर्टी त्याच्यात मला माझा हिस्सा मला द्या असा तो म्हणू लागला. कालांतरानं दोन भावामध्ये वाद झाला आणि तो वाद न्यायालयामध्ये पोहोचला. न्यायालयामध्ये वाद पोहोचल्यानंतर वारसा हक्काच्या प्रॉपर्टीचं वडिलाच्या मृत्यूच्या नंतर तिचं विभाजन कसं करायचं हा वाद कोर्टात गेल्यानंतर संपूर्ण प्रॉपर्टी त्या कोर्टामध्ये सूट झालेली होती, वादग्रस्त ठरली होती आणि ती वादग्रस्त ठरत असताना ठरली असल्यामुळं त्या पूर्ण प्रॉपर्टीवर आता कोर्ट वाद घेणार होतं. संबंधित मोठ्या भावाच्या वकिलानं कोर्टापुढे असं मांडलं की भाऊ हा मायनर होता, त्यांच्याकडं कोणतंच उत्पन्नाचं साधन नव्हतं, तो शिक्षण घेत होता, त्याला कोणत्याही प्रकारचं उत्पन्न नव्हतं. जे काही ती जमीन घेण्यासाठी जो पैसा लागला, जो व्यवहार झाला, हा व्यवहार माझ्या आईवडिलानं एकत्र कुटुंब ह्याच्या पैशामधून व्यवहार झालेला होता, हे त्यानं कोर्टापुढे सिद्ध केलं आणि त्या लहान भावाकडे असं वैध कारण काहीच नव्हतं, जेणेकरून कोर्टाला तो हे सांगत असता की ही प्रॉपर्टी माझ्या पैशातून मी विकत घेतली आणि हे सांगण्यात त्यांचा लहान भाऊ अपयशी ठरला आणि ते अपयशी ठरला असल्यामुळं कोर्टानं या प्रॉपर्टीमध्ये असा निर्णय दिला की जर एखाद्या आई वडिलानं लहानपणीच एखाद्या मुलांच्या नावे जर प्रॉपर्टी केली असेल आणि त्या मुलाकडं कोणतंही वैध उत्पन्न नसेल तर ती प्रॉपर्टी वारसा हक्काची प्रॉपर्टी म्हणून गिनल्या जाते. म्हणून लक्षात ठेवा भावानो, एकत्र कुटुंबातून कोणतीही मालमत्ता आपण जेव्हा विकत घेतो, मग ती कोणाच्याही नावे असो, ती मालमत्ता विकत घेत असताना तिच्यामध्ये स्पष्ट नोंद झाली पाहिजे की ही एकत्र कुटुंबाच्या उत्पन्नातून घेतलेली मालमत्ता आहे, ती वारसा हक्कातीला व्हॅलिड होईल असं काहीतरी लिखित नोंद आपणही ठेवली पाहिजेत. नसता ती मालमत्तेचं विभाजन करते वेळेस फार अडचणी येतील आणि अशा कायदेशीर अडचणीला आपल्याला पुढे जावं लागते. ह्या सर्व गोष्टीमधून समजून हे घेण्याचं कारण आहे की वारसा हक्काच्या प्रॉपर्टीमध्ये शेअर्स देत असताना एखाद पूर्ण शेअर्स त्या व्यक्तीला मिळतो, मग ती प्रॉपर्टी लहानपणीच कोणी कोणाच्या नावे केली असली आणि काही जरी झाली असली तरी ती प्रॉपर्टी वारसा हक्काचीच प्रॉपर्टी अशी म्हणून गृहीत धरल्या जाते. जय महाराष्ट्र.